ग्रामपंचायतीत होणारा भ्रष्टाचार दाखवण्यासाठी काही पद्धती वापरता येतात. यात कायदेशीर, तांत्रिक आणि सामाजिक मार्गांचा समावेश होतो. खाली स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन दिलं आहे. एक. माहिती मिळवणे. आर टी आय, माहितीचा अधिकार कायदा. आर टी आय अर्ज करून ग्रामपंचायतकडून खर्च, टेंडर, विकासकामाचे बिल, हजेरी नोंदवही, कामाचे फोटो, व्हिडिओ यांची माहिती मागवा. जर माहिती मिळाली नाही तर अपीले दाखल करता येते. दोन. पुरावे जमा करणे. खऱ्या ठिकाणी केलेल्या कामाचे फोटो, व्हिडिओ घ्या. काम झालं नसेल तर त्याचं बिफोर आफ्टर एव्हिडन्स ठेवा. लोकांची साक्ष लेखी किंवा व्हिडिओ जमवा. तीन. तक्रार दाखल करणे. तालुका पंचायत अधिकारी, जिल्हा परिषद गटविकास अधिकारी, बी डी ओ यांच्याकडे लेखी तक्रार करा. लोकायुक्त, Anti Corruption Bureau, A C B, जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करता येते. तक्रारीसोबत आरटीआय मधून मिळालेले कागदपत्रे व पुरावे जोडा. चार. लोकांसमोर मांडणी. गावातील ग्रामसभामध्ये प्रश्न उपस्थित करा. ग्रामसभा नोंदवहीत नोंद होते. सोशल मीडियावर फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सॲप ग्रुप पारदर्शक पद्धतीने माहिती शेअर करा. पाच. कायदेशीर मार्ग. Public interest litigation, P I L, high court, supreme कोर्टात टाकता येते. भ्रष्टाचार सिद्ध झाल्यास त्या पदाधिकाऱ्याला निलंबन, शिक्षा किंवा पदच्युत करणे शक्य असते. म्हणजेच भ्रष्टाचार दाखवताना फक्त आरोप न करता पुरावे अधिक कागदपत्रे अधिक ग्रामसभा प्रश्न अधिक तक्रारी या सगळ्यांचा वापर करणे सर्वात प्रभावी ठरते.